जय रंगदेवता प्रसन्न, जय रंगदेवता प्रसन्न. खास नवीन वर्षाच्या शुभ पर्वावर व मंडई निमित्त, खास नवीन वर्षाच्या शुभ पर्वावर व मंडई निमित्त मौजा पांजरेपार कोरधा येथे नवनिर्माण युवा नाट्य मंडळ पांजरेपार कोरधा यांच्या सौजन्याने दिनांक सहा एक दोन हजार चोवीस रोज शनिवारला रात्र ठीक दहा वाजता कलादर्पण नाट्यरंगभूमी वडसा प्रस्तुत रमेश आडे लिखित तीन अंकी दर्जेदार सुपरहिट नाटक संगीत टिळा कुंकवाचा, संगीत टिळा कुंकवाचा, संगीत टिळा कुंकवाचा. खास नवीन वर्षाच्या शुभ पर्वावर, खास नवीन वर्षाच्या शुभ पर्वावर व मंडई निमित्त मौजा पांजरेपार कोरधा येथे नवनिर्माण युवा नाट्य मंडळ पांजरेपार यांच्या सौजन्याने दिनांक सहा एक दोन हजार चोवीस रोज शनिवारला रात्र ठीक दहा वाजता स्थळ कर्मवीर कला कनिष्ठ महाविद्यालयाच्या भव्य पटांगणावर बंद शामियानात कलादर्पण नाट्यरंगभूमी वडसा प्रस्तुत रमेश आडे लिखित झाडीपट्टीमध्ये गाजत असलेले एकमेव दर्जेदार सुपरहिट नाटक संगीत टिळा कुंकवाचा, संगीत टिळा कुंकवाचा, संगीत टिळा कुंकवाचा. कलादर्पण नाट्यरंगभूमी वडसा, निर्माता दिग्दर्शक परमानंद गहाणे. संगीत टिळा कुंकवाचा या नाटकातील कलावंत Parmanand Gahane, Sunil Kugutkar, Kiran Kumar, M K Jadugar, Amit Atram, Avinash Patil, Dnyaneshwari Kapgatte, Vidya Khune, miss Tejaswini, miss Deepali. संगीत साथ रवी मेंढे, संजय राऊत, जागेश आत्राम, ध्वनिप्रकाश चक्रधर साऊंड सर्व्हिस गांगलवाडी, नेपथ्य रमेश आर, प्रसायक कुंदन शेंडे, मॅनेजर विजय ढोरे. या नाटकाचा तिकीट दर आहे पहिल्या तीन रांगा रिझर्व खुर्ची शंभर रुपये, स्त्रियांस व लहान मुलास फक्त पन्नास रुपये. तर मित्रांनो, आपल्या झाडीपट्टीमधील नाटकाचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी zadipatti minghari चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा व सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनला अवश्य करा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला अवश्य प्रेस करा. आपल्या झाडीपट्टीमधील नवनवीन कार्यक्रमांचे व्हिडिओ बघा आपल्या zadipatti minghari या यूट्यूब चॅनलवर. तर पाहण्यात विसरू नका. मौजा पांजरेपार कोरधा येथे नवनिर्माण युवा नाट्य मंडळ पांजरेपार यांच्या सौजन्याने खास नवीन वर्षाच्या शुभपर्वावर व मंडई निमित्त दिनांक सहा एक दोन हजार चोवीस रोज शनिवारला रात्री ठीक दहा वाजता कलादर्पण नाट्यरंगभूमी वडसा प्रस्तुत रमेश आडे लिखित झाडीपट्टीमध्ये गाजत असलेले एकमेव दर्जेदार सुपरहिट नाटक संगीत टिळा कुंकवाचा, संगीत टिळा कुंकवाचा, संगीत टिळा कुंकवाचा. सोबतच एका तिकिटात दोन प्रयोग. दिनांक सहा एक दोन हजार चोवीस रोज शनिवारला रात्र ठीक
साडेसात वाजता.
मास्टर वैभव कुमार प्रस्तुत लय झकास लावणी डान्स ग्रुप यांच्या लावण्यांचा भरदार कार्यक्रम. सोबतच कलादर्पण नाट्यरंगभूमी वडसा प्रस्तुत रमेश आडे लिखित तीन अंकी दर्जेदार सुपरहिट नाटक संगीत टिळा कुंकवाचा, संगीत टिळा कुंकवाचा, संगीत टिळा कुंकवाचा. पाहण्यात विसरू नका. दिनांक सहा एक दोन हजार चोवीस रोज शनिवारला रात्र ठीक दहा वाजता. स्थळ कर्मवीर कला कनिष्ठ महाविद्यालयाच्या भव्य पटांगणावर बंद शामियानात नवनिर्माण युवा नाट्य मंडळ पांजरेपार यांच्या सौजन्याने कलादर्पण नाट्यरंगभूमी वडसा प्रस्तुत रमेश आडे यांच्या ओजस्वी लेखणीतून साकार झालेले एकमेव दर्जेदार सुपरहिट नाटक संगीत टिळा कुंकवाचा, संगीत टिळा कुंकवाचा, संगीत टिळा कुंकवाचा. मौजा पांजरेपार कोरदा येथे, मौजा पांजरेपार कोरदा येथे नवीन वर्षाच्या शुभपर्वावर व मंडई निमित्त दिनांक सहा एक दोन हजार चोवीस रोज शनिवारला रात्र ठीक दहा वाजता नवनिर्माण युवा नाट्य मंडळ पांजरेपार यांच्या सौजन्याने कलादर्पण नाट्यरंगभूमी वडसा प्रस्तुत रमेश आडे लिखित तीन अंकी दर्जेदार नाटक संगीत टिळा कुंकवाचा, संगीत टिळा कुंकवाचा, संगीत टिळा कुंकवाचा. एकाच तिकिटात दोन प्रयोग, एकाच तिकिटात दोन प्रयोग. दिनांक सहा एक दोन हजार चोवीस रोज शनिवारला रात्र ठीक साडेसात वाजता लय झक्कास लावणी डान्स ग्रुप यांच्या थिरकत्या लावण्यांचा भरदार कार्यक्रम. सोबतच कलादर्पण नाट्यरंगभूमी वडसा प्रस्तुत रमेश आडे लिखित तीन अंकी नाटक संगीत टिळा कुंकवाचा, संगीत टिळा कुंकवाचा, संगीत टिळा कुंकवाचा. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या zadipatti minghari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनला अवश्य प्रेस करा, जेणेकरून आपल्या चॅनलच्या माध्यमातून जे नवनवीन व्हिडिओ येईल त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर पाहण्यात विसरू नका. दिनांक सहा एक दोन हजार चोवीस रोज शनिवारला रात्री ठीक दहा वाजता मौजा पांजरेपार येथे संगीत टिळा कुंकवाचा.
मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व झाडीपट्टीमधील नाटक व इतर कार्यक्रमाचे व्हिडिओ बघण्यासाठी zadipatti minghari या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून नाटकाचे संपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.